5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आद्या आर्यन खूप छान झोपलेले होते आणि मी सुद्धा 5 वाजता अलार्म लावला, पण उठते मात्र 5:15ला, कधीतरी 5 वाजून 10 मिनटं. हा रोजच टाईम होतो. नवीन वर्षातला हा पहिला दिवस म्हणजेच 1 जानेवारी 2025. तुम्हा सर्वांना शुभप्रभात. उठल्यानंतर माझं फर्स्ट जे काम असतं ते मी आता करते आहे. फ्रीजमधून थंड थंड असं जेल काढते. ॲलोवेरा जेल आहे, याने मी डोळ्याच्या खाली आणि संपूर्ण चेहऱ्याला असा छान मसाज देऊन घेते. याने ना मला खूप फरक पडलेला आहे. ॲक्नेसुद्धा याने रिड्यूस होतात, डार्क स्पॉट्स असतील ते सुद्धा रिड्यूस होतात. त्याचबरोबर तुमच्या डोळ्याच्या खाली जे अंडर आय सर्कल आहे त्यालासुद्धा हे एक उत्तम पर्याय आहे, एक उत्तम ट्रीटमेंट आहे. जर तुम्ही हे रेग्युलर फॉलो केलं तर तुम्हाला याचा नक्कीच बेनिफिट होईल. मी सुद्धा माझ्या डेली रुटीनमध्ये हे नेहमी करते, जेणेकरून आपल्या डोळ्याच्या खाली स्वेलिंग येते, पफिनेस जाणवतो, ते मला जाणवत नाही आणि चेहरासुद्धा खूप छान फ्रेश आणि टवटवीत दिसतो. दिवसभर आपल्याला काम करून थकवा वाटत नाही, हेडेक वगैरे काही होत नाही. कितीही त्रास, कितीही स्ट्रेस झाला तरीसुद्धा आपला टवटवीतपणा हा चेहऱ्यावरती छान टिकून राहतो. तर मी ह्या एक्सरसाइज फॉलो करते. तुम्हाला करायच्या असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. असं छान टॅपिंग केल्यानंतर खूप छान आणि फ्रेश वाटतं. माझ्या तर एक्सरसाइज झालेल्या आहेत. इकडे मी ना दूध तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत दूध गरम होतं आहे. तर इथे मी रोज रात्री बदाम पाण्यामध्ये टाकते आम्हाला सगळ्यांनाच. इथे मी 3 बदाम घेतलेले आहे, 3-4 बदाम मी घेते आता, आणि मनुके वगैरे पण मी खाते. तर हे पण माझ्या 5 ते 6 वर्षाच्या रुटीनमध्ये आत्तापर्यंत मी कधीही स्किप केलेलं नाही आहे. तर बदाममध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई भरपूर आहे, ते आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी खूप चांगलं आहे. आणि मनुके जे असतात त्याने ॲसिडिटी वगैरे होत नाही, म्हणून ते सुद्धा मी खाते. आणि त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास पाणीसुद्धा पिते. बसून आपण आपल्यासाठी एवढं केलंच पाहिजे. हळूहळू 1 ग्लास पाणी प्यायचं आहे. उठल्याबरोबर कधीही चहा लगेच घ्यायचा नाही. त्याच्यानंतर मी थोड्याशा वॉर्मअप करून घेते, एक्सरसाइज मी करून घेते. तर इथे मी थोड्याशा एक्सरसाइज केलेल्या आहेत. कधीतरी मी पूर्ण मला वेळ भेटला तर तुम्हाला माझ्या एक्सरसाइज देखील शेअर करेल, पण मला थोडासा वेळ भेटतो तेवढ्या वेळेतच मी एक्सरसाइज करून घेते. कारण आद्या पण झोपलेली असते, लाईट लावला समोरचा तर तीसुद्धा जागी होईल, म्हणून मी थोडासा वेळ काढून ह्या एक्सरसाइज करते, जेणेकरून आपलं टमी वगैरे दिसणार नाही आणि आपण फिट दिसू. तर बाहेर असा अंधार होता, आता मी बाहेरचा लाईट लावला. बाहेरसुद्धा मला झाडू वगैरे मारायचा आहे. तर बाहेरचा लाईट चालू असतो, बाहेर कुणीही उठलेलं नाही आहे एवढ्या सकाळीच. तर 6 वाजता वगैरे सगळे मग जागे होतात, सगळे उठतात. पण सगळ्यात आधी मग बाहेरून मस्त छान असं झाडू मारून घेतला. हे रोजचंच काम आहे, पण म्हटलं चला आज तुम्हाला पण तुमच्यासोबत शेअर करते. तर बाहेर असा छान सगळ्या शिड्या वगैरे, शिड्यावरून सगळा झाडू मारून घेतला. दरवाजा मी ओढूनच घेतला होता, कारण मला ना आद्या उठण्याची खूप भीती असते आणि ती उठली म्हणजे मग मोबाईल घेते, शूट करायला पण देत नाही आणि मध्येच मग मला मोबाईल बघू दे आणि मध्येच मध्ये मध्ये करत असते. लहान बाळ म्हटलं की समजून घ्या. त्याच्यानंतर माझं झाडू वगैरे बाहेर सगळं झालं करून, लादी पण मी क्लीन करून घेतली. तर इथे ना तुळशी वृंदावन असं तुळस बाहेरच लावलेली आहे मी. तर म्हटलं इथे नेहमी संध्याकाळचा मी दिवा लावते, तर इथे चिकट चिकट होतं तेलाने, तर ते सुद्धा मग इथे क्लीन करून घेतलं. आणि म्हटलं लादी पण पुसायची आहे, तर लादी पण बाहेर सगळी लादी मी पुसून घेतली, कारण मला ना रांगोळी पण काढायची होती. मला रांगोळी काढायला खूप आवडतं. रांगोळीने ना खूप ऊर्जा आणि चांगलं वाटतं, मनाला प्रसन्न देऊन जातं हे. तर म्हटलं चला आज <laughs> लवकर उठलेलीच आहे तर आज काढूया रांगोळी. रोज नेहमी रोज रांगोळी काढायला मला होत नाही, पण काही सणवार वगैरे असेल तेव्हा मी नक्कीच रांगोळी वगैरे काढते. आंघोळीसाठी मी आता पाणी ठेवलं, पहिले मी आता आंघोळ करून घेणार आणि आंघोळ माझी झाली. आंघोळ झाल्यानंतर लगेचच मी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावते, कारण माझी ना ड्राय स्किन आहे आणि त्यात आता हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये मला ड्राय स्किनचा खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे माझं रुटीन फॉलो करते. ओठांनासुद्धा मी छान मॉइश्चराईज करून घेतलं. तर मी इथे व्हॅसलीन लावली आणि आद्या उठली होती, परत तिला झोपली की नाही हे बघितलं आणि बाहेर मी आता जाते रांगोळी काढायला आणि कुंकू हळद कुंकू मी घेऊन बाहेर चालले आहे. दरवाजा हळू बंद केला जेणेकरून आद्या उठू नये. आता बाहेर मस्त रांगोळी काढून घेते आहे आणि मस्त श्री स्वामी समर्थांचं मी हे दादरवरून आणलेलं होतं, मला खूप आवडलं होतं, जय जय रघुवीर समर्थ. तर तुळशीजवळ मी ही रांगोळी काढून घेतली, छान अगरबत्ती वगैरे लावली आणि इथे सिंपलच रांगोळी काढली छोटीशी. त्यानंतर चहा तर लागतोच, मस्त चहा ठेवला आहे.
तर फ्रेंड्स 6:15 झालेले आहे आणि आत्ता मला एवढं फ्रेश वाटतंय ना, खूप छान वाटतं मला. आणि आज नवीन वर्ष आहे, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि 2024 सुद्धा खूप काही दिलेलं आहे, त्याबद्दलसुद्धा खूप ऋणी आहे मी, आभारी आहे. आणि येणाऱ्या 2025मध्ये सुद्धा खूप काही चांगलं मिळवणार आहे आणि तुम्ही आहात सोबत, हे पण <laughs> सत्य आहे. तर अजून खूप काही करायचं आहे, खूप पुढे जायचं आहे. आद्या झोपलेले आहे, त्याच्यामुळे मी खूप हळू बोलते आहे. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत?
तर आता ना चहा ठेवलेला आहे मस्त आलं टाकून. सकाळी सकाळी थोडासा चहा घ्यावासा वाटतो. किती आपण थोडं डाईट फॉलो करत असलं तरीसुद्धा कधी म्हणजे चहा खूप आवडीची गोष्ट आहे. थोडीशी चहा मी नक्कीच घेते. मिस्टरांनासुद्धा खूप आवडते, म्हणून मी आलं टाकून आज चहा बनवते आहे. तर आता मी ना स्वयंपाकाला लागते. बघूया जेवढं शूट करता येईल तेवढं करते, कारण मला आता ड्युटीवर पण जायचं आहे. तर माझ्याकडे हार्डली 1 तास बाकी आहे आणि मला जेवण बनवायचं आहे. तर चला स्टे ट्यून.
चहामध्ये मस्त दूध वगैरे टाकलं आणि छान आलं वगैरे टाकून मी चहा बनवत आहे, कारण आर्यनच्या पप्पालासुद्धा खूप चहा आवडते. तर ते पण मला म्हणाले साखर कमीच टाक आणि चहा मस्त बनव. तर चहा मस्त बनवून झाला, मी चहा घेतला. त्याच्यानंतर सगळ्यात प्रथम मी चहानंतर बनवला ते म्हणजे शिरा. मला देवाला पण नैवेद्य दाखवायचा होता. आज पहिलं नवीन वर्षातील पहिला दिवस म्हणजे छान गोडाने सुरुवात होऊ द्या आणि असंच गोड गोड राहू दे हीच देवाला प्रार्थना करणार आहे. तर म्हणून म्हटलं छान घरचं तूप आहे हे, तर मस्त तूप टाकलं कढई गरम झाल्यानंतर. आणि आद्याला पण शिरा खूप आवडतो, म्हणजे आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतो आणि मी सुद्धा टिफिनमध्ये नेणारच आहे थोडंसं स्वीट म्हणून. तर काजू बदाम बारीक करून घेतले होते, ते तुपामध्ये टाकले. रवा मी अगोदर पहिले भाजून घेतला होता, परत पुन्हा तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पुन्हा परतवून घेतला आणि छान असा मिक्स करून घेतला. तर मी इथे ना दूध गरम करून घेतलेलं आहे एका बाजूला आणि आता रवा इथे छान पुन्हा तुपामध्ये भाजला आहे. तर या वाटीने मी 2.5 वाटी साखर घेतली आहे. आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. गोड कोणाला जास्त गोड आवडतं तर इथे थोडं दूध टाकलं मी, दूध कमीच होतं, दूध गरम गरम करून घेतलं होतं, ते दूध टाकलं आणि साईडला पाणीसुद्धा गरम करून घेतलं होतं. तर पाणी आणि दूध टाकून त्याच्यानंतर झाकून ठेवलं. 5 मिनिटानंतर ओपन करून बघितलं तर रवा छान फुललेला आहे आपला. आता याच्यामध्ये मी ना साखर टाकून दिली आणि साखर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मनुके मी टाकलेले आहे, मनुके पण मला आवडतात. त्यानंतर मी वेलची पूड टाकली. वेलची पूड घातल्यानंतर सुद्धा खूप छान स्वाद येतो. परत इथे झाकण ठेवून दिलं. एक 5 मिनिटानंतर पुन्हा ओपन केलं आणि म्हटलं आता थोडंसं मीठ टाकूया. इथे आद्यासाठी ना मी डाळ खिचडी बनवली. तर कुकरमध्ये न बनवता मी कढईमध्येच बनवली, थोडासा वेळ लागला बनवायला. आणि इथे तूप टाकलं, तिला ही डाळ खिचडी खूप आवडते, तर तिची डाळ खिचडीसुद्धा झालेली आहे आणि आपला शिरा बनवूनसुद्धा तयार झालेला आहे. तर शिरा तयार झाला, त्याच्यानंतर मी पहिलं देवासाठी मी वेगळा काढून घेतला आणि लगेच देवाला मी नैवेद्य दाखवला. आता मी भाजी चपाती बनवायला घेते आहे. सकाळचं रुटीन खूप बिझी असतं. तर आजच्या भाजी चपाती म्हणजे आज मी भाजी बनवते मेथीची. तर मुगाची डाळ भिजत घातली होती आणि मेथीची भाजी.
मेथीची डाळ, आपलं मेथीची भाजी डाळ टाकून खूप चांगली लागते. भाजी पण तशी कमीच होती, त्याच्यामुळं डाळ टाकली की भाजी सगळ्यांना पुरते. तर भाजी तिकडे होती आहे तोपर्यंत मी इथं आता चपात्या पण लाटून घेते आहे पटापट, कारण आता आद्याला पण मला उठवायचं आहे, कारण तिला तिकडं आत्तुकडं सोडवायचं आहे तिच्या.
मम्माने उठवलं म्हणून रडती का? आ? झोप नाही देत का हो मम्मा तुला? मम्माला जायचंय ना ऑफिसला. झोप मग झोप. आद्याला झोपच नाही आवरत आहे ना आद्या? झोप नाही झाली तुझी? झोप नाही झाली? हा बाळा, उठा उठा, गुड मॉर्निंग झाली. Happy new year Aadya, happy new year कर ना. नवीन वर्षाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. आर्यन अजून झोपलेला आहे, त्याला सुट्टी आहे ट्युशनला आणि हिला ताईकडे सोडायचं आहे, कारण आर्यनचे पप्पा आज चालले बंदोबस्त ड्युटीला, किती वाजेल यायला माहीत नाही आहे, त्याच्यामुळे. हो ना, हो ना शनू? पप्पाला बघून कशी स्माईल करते आणि बाय बाय करते. तुला कुठे जायचंय? तुझ्यासाठी मी काय काय बनवलं आज? डाळ खिचडी बनवली, तुझी फेवरेट, आणि शिरा पण बनवला. चला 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 लवकर तयार व्हा, चला. आद्या उठ ना, मम्माला ऑफिसला जायचंय ना. उठ, चल चल, तुला आत्तुकडे सोडते, चल उठ, दादाला झोपू दे बिचारी.
आद्या पण तयार झाली यायला. त्यानंतर माझा टिफिन मी भरलेला आहे. टिफिनमध्ये बघा मी काय काय घेतलेलं आहे. एवढं सगळं मी घेऊन जाते मला खाण्यासाठी. आणि आता भांडी एवढी राहिलेली आहे ती संध्याकाळी बघूयात.
तर आता ना 8:15 झालेले आहे आणि मी आता निघणार आहे. थोडंसं दूध घेते, म्हणजे नाश्ता होऊन जाईल माझा, कारण गेल्यावर काही लगेच नाश्ता करायला भेटत नाही. आणि 9ची ड्युटी माझी, तर आद्याला सोडून मग निघणार आहे. तर आद्याला काही मी आंघोळ घातली नाही आणि तिचे कपडे जे आहे ते घेतले फक्त सोबत. आत्या तिची आंघोळ घालेल तिला, हो की नाही आद्या? हाय कर, गुड मॉर्निंग कर. गुड मॉर्निंग, बाय नाही, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, Ganpati Bappa Morya. Bye, love you. Shira खा.
चला फ्रेंड्स, मॉर्निंग व्लॉग मला वाटतं इथेच आपण एंड करू, कारण खूप मोठा होईल. पुढे काय होईल नक्कीच सांगेल. So bye, stay tune. मला बस मिळाली, त्याच्यानंतर मी उतरले माझ्या स्टॉपला आणि हा मस्त छत्रपतींचं मला खूप आवडतं. हे बघितलं की अंगात जशी ऊर्जाच येते. तर मी म्हटलं थोडीशी क्लिप इथे ॲड करते. बसमध्ये मला जागाच नव्हती म्हणून मी उभं राहून गेले, बसून गेले नाही तर थोडंसं शूट केलं असतं. सो फ्रेंड बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.